त्या सगळ्या गाड्या मैदानाच्या आतमध्ये
गाड्या कोकऱ्याला खाली जाऊ द्या. फायनल आपल्याला दिवस असताना करायचं आहे फायनल.
चला स्टेजवरचे खाली या. प्रमुख अतिथींचं आगमन या मंचावर होणार आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी खाली थांबायचंय. अहमदनगर दक्षिण जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेबांचं अगदी काही क्षणार्धात या ठिकाणी आगमन होणार आहे. कृपया स्टेजवर थांबलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण सर्वांनी खाली जायचंय. जे प्रमुख अतिथी असतील तेच मंचावर बसतील, इतर सर्व मान्यवर जे प्रेक्षक असतील त्यांनी खाली जायचंय. चला, मला माहिती आहे तुम्ही माझ्या आवाजाकडे दुर्लक्ष देणार आहे, करणार आहे, हे माहित आहे, तरी मी सांगतोय खाली जा. ऐका जरा, सहकार्य करा. प्रमुख अतिथी येणार आहेत, त्यावेळेस तुम्हाला बळच आम्हाला हकलता येणार नाही. कृपया आपण स्वतःहून खाली जायचंय. चला, एखादा शब्द अनावधानाने चुकीचा जाऊ शकतो माझ्याकडून. मंचावर फक्त आणि फक्त प्रमुख अतिथी, प्रमुख मान्यवर तेच बसतील. सेमी फायनलच्या गटाला सुरुवात करतोय आपण.
चला अ मामा वाजू नका ना आता. चला गाड्या येऊन द्या, गाड्या सेमीच्या गाड्या जाऊन द्या बरं.
ग्राउंड वरच्या बाहेर चला, सेमीच्या गाड्या जाऊन द्या. चला
जांभरे कुठे गेले? पुण्याहून नंबर करायला नगरच्या मैदानासाठी. जांभरे चला पक्की मारून घ्या आणि एकदा तासावरती नंबर टाकून घ्या. आणि सातीच्या साती सेमी बरोबर जाणार आहेत गाड्या झुपा परदेशी.
चला, फक्की मारून घ्या.
आणि संयोजक कमिटीला विनंती आहे, आपण सर्वांनी मैदानात थांबायचंय, कारण की आता सेमीचे फेरे आहेत, त्याच्यामुळे सर्वांनी कसून काम करायचे आणि सर्वांना बाहेर घ्यायचे. आतमध्ये जेवढे गेले तेवढे. अभिनंदन आहे. एक गाडी मैदानात आली, दुसरी मैदानात आली, तिसरी मैदानात आली, चौथी सुद्धा मैदानात आली. जाऊ द्या चला पटपट पटपट जाऊ द्या गाड्या खाली,
मैदानाच्या आतमध्ये थांबलेले सर्व प्रेक्षक कृपया आपण मैदानाच्या बाहेर जायचंय. चला सहकार्य करा.
जाऊ द्या पटपट गाड्या जाऊ द्या खाली. कुणी थांबू नका, कारण वेळ कुणासाठी थांबत.
पुढच्या सेमी फायनलचे बैलगाडा मालक कृपया आपणही तयार आहे.
गाड्या वळवा.
इथं समोरचे पब्लिक मागे सारखा.
परंतु अण्णा जेवढा चांगला आहे तेवढाच वंगाळ आहे, कारण या नादापायी चांगल्या चांगल्यांनी माड्या बांधल्या, परंतु काही काही जणांच्या पायात पायतान सुद्धा राहिलं नाही. असा हा नाद आहे. नाद असावा परंतु नादिक नसावा. झेंडेवाले गाड्या सोडा, सेमीत पास सोडा. निशाणवर जरा झेंडेवाले.
युवा उद्योजक सन्माननीय उदयजी मुंडे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आदरणीय उदय भाऊ मुंडे साहेबांचं मनपूर्वक स्वागत. आयोजन कमिटीच्या वतीनं सन्माननीय युवा उद्योजक उदय भाऊ मुंडे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. ढोले सर, ही स्पर्धा बघून घ्या जरा व्यवस्थित. मैदान गाजवायचे तुम्हाला, पण स्पर्धा बघून घ्या. कुसारे मेजर, स्पर्धा बघून घ्या. गणेश ढोले सर, स्पर्धा व्यवस्थित बघून घ्या. क्रिकेट पासून जरा लांब जायचंय आपल्याला. अमोल सर, लांब न्यायचंय त्यांना आपल्याला.
आता कलर लावला कात्याला. कलरचा उपयोग बैलासाठी केला जातो, परंतु आता माणसासाठी करावा लागतोय. अमोल भाऊ,
अहमदनगर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे यांनी भव्य बैलगाडा शर्यत शेवगावमध्ये केलेली आहे.
राजभाऊला फोन लावा खाली.
लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे यांनी शेवगावमध्ये भव्य बैलगाडा शर्यत.
अमोल भाऊ, राजूभाऊला फोन करा खाली.
प्रवीण सर, पिवळा कलर, पिवळा कलर.
असेच बैलगाडा शर्यतचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
पडाले गावाले आपल्याला देवाने दोन कान दिले. बघा, ऐकायला येत असेल तर या थोडं थोडं मागे या.
मित्रांनो, इथं समोरच्या बाजूने थांबू नका, तुम्ही बैल तुमच्या अंगावर येऊ शकतात. कृपया आपण पलीकडच्या बाजूने सरकून उभा राहा, समोरच्या बाजूने थांबू नका. ऐका जरा, दुखापत करून घेऊ नका. 2-3 जणांचे बरगडे मोडलेत, थोडस सरकून उभा राहा.
कॅमेरा पाहिजे.
आमचं सांगायचं काम आहे, तुमचं ऐकायचं काम आहे की नाही ते तुम्ही ठरवा. संयोजक जबाबदार राहणार नाही. परत तुम्ही येता त्या दवाखान्याचा खर्च.
शेवगाव मध्ये भव्य बैलगाडा शर्यत, नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत खासदार केसरी.
दवाखान्याचा खर्च आपण आपलाच करायचा आणि खाटावरती पडल्यावर घरी फोन करायचा, डबा येऊ द्या. डबा सुद्धा आपल्याच घरनं मागवायचा आणि बिल सुद्धा आपण आपलंच भरायचं. अँब्युलन्स फक्त दवाखान्यात पोहोचवणार आणि परत थंडीमध्ये त्रास, हाड फ्रॅक्चर झालं थंडीत म्हातारपणाला कळणार.
हा ना, हा ना, ठीक.
अशी शिस्त पाहिजे बघा मैदानाला, तेव्हा तुम्हाला निकाली पंच एकही निकाल द्यायला अडचण येणार नाही.
आयोजक अमोल सागडे, अण्णासाहेब ढोके पाटील. नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत खासदार केसरी अमोल सागडे पाटील, अण्णासाहेब ढोके पाटील आयोजक. लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे. नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत.
मैदानाच्या आतून कोणी जाऊ नका, आता मैदानाच्या आतमध्ये शिरू नका.
पाच सुटतोय राजू बाबाला शिवाय गेला खाली, गेली पाच सोडायचा आहे.
तुम्ही काय करा पाहिजे माहितीये का?
जाऊ दे लागून घरी गेल्यावर घरचे म्हणजे पुढे
युट्यूबच्या माध्यमातून
महाराष्ट्राचा लाईव्हचा बादशाह म्हणून त्यांची ओळख आहे. क्रिकेट क्षेत्र असो, कुस्ती क्षेत्र असो किंवा बैलगाडी क्षेत्र असो, यांचं नाव त्या क्षेत्रामध्ये अजरामर म्हणजे अजरामरच राहणार आहे. असे STC live चित्रीकरण.
बैल खासदार केसरी आयोजक अमोल सागडे पाटील.
आकाश में तारे तो बहुत है, लेकिन सूरज जैसा कोई नहीं. इस महाराष्ट्र में समालोचक तो बहुत है, लेकिन प्रवीण सर आपके जैसा कोई नहीं. प्रवीण सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा मंडळी. अतिशय सुमधुर आवाजातून ते कॉमेंट्री करतात. बैलगाडा शर्यतीची कॉमेंट्री करणं सोपं नाही. आतापर्यंत मला ते जमले नाही.
मनापासून धन्यवाद दीपक सर आपलं. अतिशय सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्यामध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं आणि तिसऱ्याचा लाभ झाला. अतिशय सुंदर. मागल्या गाडी फक्त लक्ष द्या.
अरे थांबे थांबे, अरे थांबे, अरे थांबे, अरे ओके, थांबे थांबे, मला पाडू नका.
सहा सुटला असता, पाच मागणं सुटणार आहे. सेमी सहाचा निकाल, निकाल निकाल. सेमी सहाचा निकाल. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी श्री तारेश्वर महाराज प्रसन्न संभाजीनगर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
ही संपूर्ण स्पर्धा संपन्न झाल्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आजच याच ठिकाणी संपन्न होणार आहे. विजेत्या बैलगाडा मालकांना या ठिकाणी भरघोस बक्षिसाची रक्कम आहे. तब्बल पहिलं पारितोषिक 51,001 रुपये, त्यानंतर दुसरं पारितोषिक या स्पर्धेसाठी तब्बल 31,001 रुपये, तिसरं 21,000.
आता सुंदर अशी गाडी पळाली. श्री बालाजी महाराज प्रसन्न मनोज साहेब चोरवडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हे बाई इकडून लोटलं बाय, बरी हे इकडून लोटली गाडी.
सुंदर गाडी पळाली त्यांच्या लक्षाची गाडी आणि गाडी फायनल साठी पात्र झाली. विजयनगर मालकाच्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. मनोज साहेब यांच्यावर 500 रुपयाच्या समालोचन करण्यासाठी बसणार आहे आणि ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचे बक्षीस आले ते त्यांच्याकडूनच द्यायचे. धन्यवाद मनोज साहेब. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्यायचं. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. बघा पहिलं कशी पळताय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. ओपन मध्ये आदतची कमाल आहे.
स्टाफ बाडा.
ठीक आहे,
फायनलची तयारी करा, फायनलची.
सगळं रेडी आहे इथं. आता फक्त किती वेळ सुटलो?
गजी दूरकरी गाडी गॅस लाईटला आता गाडी सोडून घ्या.
विचरा खाली किती वेळ सोडलाय?
अरे हलगीवाला, हलगीवाला.
तुमचा आत्ताचा निकाल काय? सेमी फायनल 5चा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी मोहन बाबूराव वाकुरे, जिप्टन संभाजीनगर या गाडीचा 1 नंबराला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आणि शेवटचा सेमी 7 सुटतोय. चला मैदान मोकळं करून घ्या. हा उजेडातच करायची शेवटचा सेमी. तुम्ही फक्त घ्या सगळे बाहेर, बरोबर उजेडातच होणार.
ढेकळं मारा जरा, ढेकळं नका असं, मग इकडं नका मारू आम्हाला, हुकून चुकून. फायनल उजेडातच होणार आहे.
गावाले यावं, थोडे थोडे मागे या गावाले. चला शेवटचा सेमी आहे तो काच्या दारामागाच्या सारखा.
राजभाऊ गाड्या बघा, गती घ्या. शेवटचा एक सेमी आणि फायनल. जाऊ द्या, चक्र खाली चालवलं असेल तर जाऊ द्या, पटपट जाऊ द्या.
चला, दिवसभर शेवगावकरांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे. आता स्पर्धेच्या अंतिम सोहळ्याकडे चाललोय आपण, अंतिम क्षणाकडे चाललोय. हा अतिशय थरारक या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचा सुरू आहे आणि या संपूर्ण स्पर्धेचा आनंद आपण सर्वजण या ठिकाणी लुटत आहात. सर्व शेवगावकरांचं पुनश्च एक वार सन्माननीय लोकप्रिय खासदार संसद रत्न डॉक्टर सुजयदादा विखे पाटील मित्रमंडळ शेवगाव, तसेच या ठिकाणी पवन ग्रुप आणि रिक्षा युनियन हमाल रिक्षा युनियन शेवगावच्या वतीनं सर्वांचं खासदार केसरी चषकामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बैलगाडा मालक त्याचप्रमाणे चालक उपस्थित झालेले आहेत. सर्वांनी चांगलं सहकार्य या स्पर्धेसाठी केलेलं आहे. सर्वांचंच अभिनंदन आणि आभार.
राजूभाऊ काय झालं? अहो सोडा गाड्या परदेशी. निशाण वर झाला. गाड्या सुटल्या डीसी, गाड्या सुटल्या. मैदानाचा शेवटचा सेमी 7 सुटला आणि लढत चालवली. एक गाडी प्रेक्षकांमध्ये गेली, बाकी 3 गाड्यात लढत आहे. बघा कशी लढत आहे, आटी आणि तटीची लढत, आटी आणि तटीची लढत. आणि
निर्णायक निर्विवाद वर्चस्व.
महान भारत केसरी किताबाचा मानकरी, नाव वजीर त्याचं. सेमीफायनल 7चा निकाल, निकाल निकाल. सेमीफायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती लावलेली गाडी ये संदीप काका हरपळे फुरसुंगी आणि शरद मोरे उमरे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. फुरसुंगीकरांचा महान भारत केसरी किताबाचा मानकरी वजीर पळाला आणि त्यांच्यासोबत नगर एक्सप्रेस वजीर पळाला.
आता फायनल सुरू होईल.
त्याला फायनलसाठी पात्र झालेले. या चला पुढे या, चिठ्ठ्या तयार आहेत. या फायनलचे आले का? साथी बैलगाडी मालक या समोर या. कानाने ऐका आणि डोळ्यांनी बघा, काय होईल ते डोळे देखा. या साथी बैलगाडी मालक समोर येऊ.
प्रवीण सर, प्रवीण सर, क्रमांक 1 2 3 4 असेच टाकणार आहे ना आपण, त्याच्यावर लक्ष ठेवायचं. आता आहे ना पंचांची भूमिका महत्वाची राहील.
या ठिकाणी महान भारत केसरी वजीर बैलाचे मालक आमचे मार्गदर्शक आदरणीय संदीप काका अरपळे फुरसुंगीका यांच्याकडून सुंदर अशी आता वजीरची गाडी पळवली, त्याबद्दल ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आले आणि समालोचनकर्त्यांसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलंय. काकांचं मनपूर्वक धन्यवाद.
आखेगाव नगरीचं भूषण आणि आखेगावचे प्रथम नागरिक तथा sarpanch Praveen sir, Praveen sir, Praveen sir, Praveen sir, आखेगावचे सरपंच सन्माननीय काटे सर यांच्या वतीनं उत्कृष्ट समालोचक प्रवीण सर यांच्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
पुणे नगर जिल्ह्याचा बादशाह डीजेवाले
अमोल भाऊ सागडे, कृपया आपल्याला, मला तर बोलू द्या, मी सांगतो.
ना
अमोल भाऊ सागडे, कृपया आपल्याला स्क्रीनच्या समोर युवा नेते आणि आजच्या या स्पर्धेचे विनंती आहे, कृपया आपण स्क्रीनच्या सन्मान्य शंकरराव काटे या ठिकाणी समालोचक प्रवीण सर यांच्यासाठी 501.
मनापासून धन्यवाद साहेब आपला. आणि त्याचबरोबर नाशिक नगर एक्सप्रेस वजीर 70-17 फायनलचे मला त्यांच्याकडून सुद्धा धन्यवाद. आले का फायनल आले साथी? एक जण इथंच आहे फुरसुंगीकर, एक जण इथं.